तेव्हा शनिवार वाड्याची ही दृश्य आपण बघितली. दोनशे अठ्ठ्याऐंशीवा वर्धापन दिन होता शनिवार वाड्याचा आणि त्यामुळं हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. वळूयात पुढच्या बातमीकडे. केरळ पाठोपाठ आता महाराष्ट्रात देखील Water Bell उपक्रम राबवण्यात येणार आहे. सर्व शाळांमध्ये दिवसातून तीन वेळा पाणी पिण्यासाठी Water Bell वाजवली जाईल. मुलं कमी पाणी पितात, खेळण्याच्या अभ्यासाच्या नादात अनेकदा पाणी पिण्याचा विसर पडतो या मुलांना आणि यामुळे आरोग्याच्या अनेक समस्या उद्भवतात. त्यामुळे आता शाळा प्रशासन पाणी पिण्याचं वेळापत्रक विद्यार्थ्यांसाठी आखून देणार आहे. विशेष म्हणजे या उपक्रमाचा अहवाल देखील पाठवला जाणार आहे. तेव्हा पाण्याची घंटा आता शाळांमध्ये होताना बघायला मिळेल आणि विद्यार्थ्यांना पाणी पिण्याची सवय लागावी, त्यांनी जास्तीत जास्त पाणी प्यावं आणि ह्याच्यासाठी हा उपक्रम आता महाराष्ट्रात देखील राबवला जाणार आहे. याआधी केरळमध्ये हा उपक्रम राबवला जातोय. लहानगी मुलं जास्त पाणी पित नाही, त्यामुळे आरोग्याच्या अनेक समस्या त्यांना उद्भवतात आणि अशा आरोग्याच्या समस्यांपासून तोडगा निघावा यासाठी म्हणून शाळांकडून खास प्रयत्न केले जात आहेत. अद्वैत मेहता आमचे प्रतिनिधी याबद्दल आपल्याला अधिक माहिती देतील. अद्वैतजी, तुमच्याकडे काय तपशील?
Water Bell जो उपक्रम आहे तो केरळ सरकारने पहिल्यांदा त्याची अंमलबजावणी केली आणि आता महाराष्ट्रात देखील त्याची अंमलबजावणी होणार आहे.
हम्म
त्याचं कारण असं आहे की विद्यार्थी जे आहेत ते बऱ्याच वेळा अभ्यासाच्या किंवा खेळाच्या गडबडीमध्ये पुरेसं पाणी पित नाहीत आणि त्यामुळं डिहायड्रेशन सारखे विकार होतात. त्यामुळं शाळांमध्ये ठराविक वेळी बेल वाजवून विद्यार्थ्यांना पाणी पिता यावं यासाठी हा उपक्रम आहे, जो काही शाळांनी प्रायोगिक तत्वावरती सुरू देखील केला. मात्र तो आता सरकारने अधिकृत त्याची अंमलबजावणी जी आहे ती करण्यासाठी आदेशच काढलेला आहे.
हम्म हम्म
त्यानुसार शाळा ज्या कदाचित सकाळी भरतील, दुपारी भरतील, त्यांनी त्यांच्या वेळापत्रकानुसार सोयीनुसार दिवसातून तीन वेळा ही Water Bell जी आहे ती वाजवायची आहे आणि ज्यावेळी वॉटर बॅग किंवा दुसरी जी काही पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असेल त्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी पाणी प्यायचं आहे.
हम्म बरं.
यावेळी स्वच्छतागृहाचा वापर करण्याची मुभा देखील देण्यात येणार आहे.
हम्म हम्म
हळूहळू याच्यामुळे विद्यार्थ्यांना पुरेसं पाणी पिण्याची सवय लागेल हा यामागचा हेतू आहे आणि याचा अहवाल सुद्धा संबंधित शाळांना पाठवणं हे बंधनकारक आहे.
नक्कीच.
त्यामुळं केरळ नंतर महाराष्ट्र हे राज्य ठरलेलं आहे की अशा पद्धतीनं Water Bell म्हणजे विशिष्ट वेळी बेल वाजल्यानंतर सर्व विद्यार्थ्यांनी किंवा ज्याला तहान लागलेली आहे अशा विद्यार्थ्यांनी पाणी प्यावं, जेणेकरून जे विकार आहेत कमी पाणी पिल्यामुळे डिहायड्रेशन सारखे ते होऊ नयेत.
निश्चित निश्चित. तेव्हा आता शाळांना हा उपक्रम आता यापुढे राब राबवावा लागणार आहे. अद्वैतजी, धन्यवाद तुम्ही दिलेल्या.